कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, के के न्यूज कोकण.
रोहा पोलिसांकडून समाजसेवक बिलाल मोरबेकर यांचा गुणगौरव प्रमाणपत्र देऊन सन्मान. रोहा पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांचा सर्वसामान्यांशी संपर्क आणि कर्मचाऱ्यांसह नागरिकांमध्ये ठरले लोकप्रिय. रोहा पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रातील समाजसेवक बिलालभाई मोरबेकर यांनी गरजूंना मदत करणे, महिला सुरक्षिततेबाबत जनजागृती करणे, पर्यावरण संवर्धन तसेच स्वच्छता मोहीम राबविणे आदी उपक्रमांमध्ये सहभाग घेऊन जनतेची सेवा करत असल्याने रोहा पोलिसांकडून मोरबेकर यांना गुणगौरव प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. तसेच रोहा पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांचा सर्वसामान्यांशी संपर्क वाढवत तालुक्यातील गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करीत आहे. पोलीस निरीक्षक मारुती पाटील हे स्वभावाने शांत, मनमिळाऊ आणि कर्तव्यदक्ष, निस्वार्थी, आपले कर्तव्य बजावताना समोरच्यावर विनाकारण अन्याय होणार नाही याची जाणीव करून घेणार, जो चुकलाय त्याला कायद्याचा जरब दाखविणार. यामुळे सबंध रोहेकरांना हवे हवेसे वाटणारे आणि संवेदनशील पोलीस निरीक्षक म्हणून मारुती पाटील साहेब हे सर्व अधिकारी, कर्मचारी, पोलीस पाटील आणि सामान्य नागरिकांमध्ये ते लोकप्रिय ठरले आहेत. के के न्यूजसाठी प्रतिनिधी शहनवाज मुकादम, रोहा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या के के न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकनचं बटन प्रेस करा.